आमच्या या नवीन प्रोडक्शनच्या निमित्ताने आपण इथे सर्व उपस्थित राहिलेले आहात, सर्व पत्रकार बंधू, मीडिया टीम. मी advait theatre आणि सिंधू संकल्प एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड या प्रोडक्शनच्या वतीने आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मी या नाटकाचा निर्माता आहे, राहुल भंडारे माझ्यासोबत आहेत. आता या नाटकातले मुख्य अभिनेते आपण सर्व परिचित आहात, ते म्हणजे भाऊ, आणि या नाटकाचं लेखन आणि दिग्दर्शन ज्यांनी केलं ते केदार देसाई. काही गोष्टी आज मुद्दाम आपल्यासमोर मांडणं मला गरजेचं वाटतं. इयत्ता पहिलीपासून केदार देसाई आणि मी मित्र आहोत. केदार देसाई यांनी अनेक एकांकिका, अनेक नाटकं प्रायोगिक दिग्दर्शित केलेली आहेत. महाराष्ट्र शासनाचा बाकी शून्य या नाटकासाठीचा पुरस्कार पाच लाखाचं पारितोषिक केदार देसाई यांच्या बाकी शून्य नाटकाला मिळालेलं होतं. बऱ्याच एकांकिकेमध्ये, बऱ्याच नाटकांमध्ये उत्कृष्ट अभिनेता, उत्कृष्ट दिग्दर्शक, उत्कृष्ट लेखक अशी पारितोषिके मिळवणारा हा आमचा या नाटकाचा दिग्दर्शक आहे. मला विशेष आनंद असा होतोय की आम्ही कोकणातले आहोत. मी स्वतः कुडाळचा आहे. आमचं बालपणीचं शिक्षण हे कुडाळातनं सुरू झालं आणि सांस्कृतिक वसा हा कुडाळातनंच सुरू झाला. केदार आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पहिलीपासून आम्ही मित्र आहोत. आपल्या नाट नाटकातील अजून दोन अभिनेत्री ashwini kulkarni आणि अभिनेता तेजस पिंगुळकर. तर आमचा एक मानस होता की मला असं वाटायचं की कोकणातनं आपण काहीतरी नाट्यक्षेत्रात काम करावं, व्यावसायिक नाट्यक्षेत्रात. जसं की यापूर्वी आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, आपल्या सर्वांचे लाडके मच्छिंद्र कांबळी यांनी कोकणातनं फार मोठं असं नाट्यक्षेत्रात काम केलेलं आहे. मग आम्ही प्रायोगिक प्रायोगिक करत होतो, तर कुठेतरी व्यावसायिकला यावं असं मनापासून वाटत होतं. इव्हेंट कंपनी चालवतो मी, त्यामुळे माझी इव्हेंट कंपनी आहे, त्यामुळे मला ते कायम असं डोक्यात यायचं. आणि मी केदारला असं म्हटलं होतं की आपण केदार प्रायोगिकला येऊया. इव्हेंट कंपनी चालवत असताना bhau kadam साहेबांची ओळख झाली, मैत्री वाढली आणि एकदा धाडस केलं आणि भाऊंना विचारलं, भाऊ आपल्याला काहीतरी व्यावसायिक काम करायचं आहे, आपण याल का आमच्यासोबत? भाऊंनी थोडा वेळ घेतला, पण हो म्हणाले आणि भाऊनी हो म्हटल्यावर भाऊ भाऊंची व्यक्तिरेखा समोर ठेवून केदार देसाईंनी लेखन केलं आणि एक उत्कृष्ट संहिता त्यांनी आणली आणि ती सगळ्यांनाच आवडली. त्याबद्दल केदार देसाई बोलतील. पण प्रत्यक्ष सिरियल किलरला येण्यापूर्वी आम्ही अयोध्या नावाचं एक महानाट्य केलं. जसं तुम्ही जाणता राजा बघितलं असेल त्या फॉर्मॅटमध्ये आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आमचं पहिलं प्रोडक्शन ते म्हणजे अयोध्या. वनवासातून परतलेला राम, त्याच्या स्वागतासाठी सजलेली अयोध्या आणि आता जी अयोध्या म्हणजे राम मंदिर झालं त्याच्या स्वागतासाठी सजलेली अयोध्या, त्यामधला पूर्ण पाचशे वर्षाचा प्रवास आम्ही त्या नाटकात दाखवला. कोकणात, बेळगावमध्ये, गोव्यामध्ये त्याचे शो झाले. अजून मुंबईत आणायचं आहे, कारण जानेवारीतच केलं ते लॉन्च आम्ही यावर्षी आणि त्याला भरभरून लोकांचा प्रतिसाद मिळाला, म्हणजे एक बूस्ट मिळाला आम्हाला. आणि विशेष सांगायला आनंद वाटतो, सॉरी टू ashvini, की इथे बसलेले चारही लोक सिंधुदुर्गातले आहेत. bhau kadam सिंधुदुर्गातले आहेत, मी सिंधुदुर्गातला आहे, केदार देसाई सिंधुदुर्गातले आहेत, आमचे तेजस पिंगुळकर सिंधुदुर्गातले आहेत. म्युझिक ज्यांनी दिलं ते विजय गवंडे सिंधुदुर्गातले आहेत. हे टायटल ज्यांनी सुचवलं ते गुरु ठाकूर सिंधुदुर्गातले आहेत. म्हणजे कोकणातला एक रस्सा तुम्हाला आम्ही या निमित्ताने बघायला मिळेल. आणि विशेष आनंद या गोष्टीचा अजून वाटतो, आता जे आपण हॉटेलमध्ये बसलो आहे त्या हॉटेलचे मालक पण सिंधुदुर्गातले आहेत. तसा एक योगायोग म्हणायला हरकत नाही. तर मला खूप आनंद वाटतो आपल्या मुंबईमध्ये येत्या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर हे नाटक आपण सर्वांसाठी प्रदर्शित करत आहोत. मला आपल्याला एवढंच आवाहन करायचं आहे की आम्ही कोकणातील व्यक्तीने हे धाडस केलंय, अर्थात राहुलजींची मला सोबत आहेच, पण आपली पण सोबत मला मिळू दे, जेणेकरून असं डेअरिंग करायची हिंमत सगळ्या युवकांमध्ये येईल. आणि ऑफकोर्स तुमची सोबत असेल तर सक्सेस मिळेल यात मला काहीच शंका नाही, कारण आपण एक चांगलं काम हाती घेतलेलं आहे, निखळ मनोरंजनाचं काम हाती घेतलेलं आहे आणि त्यात आम्ही यशस्वी होऊ आपल्या सगळ्यांच्या सोबतीने, अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. यानंतर नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक केदार देसाई यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार, सगळ्यांचं मनापासून स्वागत. प्रणय म्हणाला तसं आम्ही खरंच इथे नवीन आहे आणि आमच्या ह्या फार शॉर्ट पिरियडच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण इथे आहात, ही खरंच आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आता या नाटकाबद्दल बोलायचं झालं तर ही सध्या प्रत्येकाच्या घरात घडणारी गोष्ट आहे. मे बी आता इथे मी बघतोय की तेहतीस टक्क्याप्रमाणे पण महिला आरक्षण नाही आहे, कमीच आहेत बहुतेक. त्यामुळे बाकीचे जे सगळे आहेत ऐंशी टक्के त्यांना जास्त भेडसावणारा घरातला प्रश्न हा तुम्हाला दिसेल. विषय सांगायचं तर आम्ही प्रचंड इच्छा, नंतर असं फायनान्शियल पाठबळ हे सगळं जुळवू शकत होतो, तेवढी आमची ताकद होती, इथेही आमचे तेवढे कॉन्टॅक्ट आहेत. पण ह्या नाटकासाठी आम्ही उभं राहण्यासाठी जो हुकमी एक्का जो लागतो ते आमचे भाऊ ह्यांनी आमच्यासारख्या ह्या क्षेत्रात अजूनही नवीन असलेल्या चाचपडणाऱ्या कोकणातील, म्हणजे आता त्यांच्याच गावातील पण या क्षेत्रात नवीन असलेल्या दोघांवर एवढा विश्वास टाकावा की त्यांनी स्वतःची जी आजपर्यंत गेल्या कित्येक वर्षात मेहनतीने जे काही त्यांनी स्थान मिळवलंय, मग त्या स्थानाला मे बी असं होऊ शकतं ना की या नवीन मुलांवर आपण काम करतो. आता त्याने युवक म्हटल्यावर मी जरासं आणि डिस्काउंट घेऊन मुलं म्हटलं आम्हाला, पण त्यांनी तो जो काही विश्वास दाखवलाय त्याबद्दल आधी मी आज पहिल्यांदा सगळ्यांसमोर त्यांचे आभार मानतो. आणि मी एक सगळ्यांना म्हणजे मी त्यांना पण तेव्हा म्हटलं होतं की मला जे आजपर्यंत भाऊ म्हणजे अतिशय चपलकरित्या आणि फार सहज विनोदी अभिनय करतात, हे जे काय आहे ते जे काय त्यांच्या त्यांची जी काही हुकूमत आहे त्याच्यासोबतच त्यांचे अभिनयाचे अजून जे काही सगळे पैलू आहेत जे पहिल्यांदा माझ्या मते स्टेजवर तुम्ही हे सगळे बघाल, प्रेक्षकांना बघायला मिळतील. आणि एक मल्टी डायमेन्शनल रोल ज्याला आपण म्हणू शकतो असा मल्टी डायमेन्शनल रोल, आणि तोही आज म्हणजे हे ह्याला आजचं नाटक म्हणू शकतो, हे आता उद्या आपल्याला नाटक बघितल्यावर कळेल. त्या नाटकात त्यांना प्रेझेंट करायला मिळणं ही माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. चार कलाकारांचं हे नाटक आहे, चारही कलाकारांचे तेवढ्याच ताकदीच्या भूमिका आहेत त्याच्यात. त्या ashvini, तेजस, श्रद्धा हे फार चांगली मेहनत घेऊन ते आता उद्या सादर करायचा प्रयत्न करतायत. फक्त ह्या सगळ्यासाठी तुम्हा सगळ्यांचं जे सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे किंवा आम्ही ज्या तुमच्या ह्या पाठबळावर उभं राहण्याचा प्रयत्न करतोय ते आमच्या ह्या पूर्ण प्रवासात कायम सोबत राहो हीच मला तुम्हा सगळ्यांना विनंती करायची आहे. धन्यवाद.
राहुल भंडारे निर्माते आलेले आहेत, ते आता दोन शब्द बोलतील.
नमस्कार. अ, खरं तर advait theatre आणि सिद्धसंकल्प संस्था हे नाटक दोन हजार चोवीसमध्ये घेऊन येते तुमच्या भेटीला दसऱ्याच्या निमित्ताने. खरं तर कॉमेडी किंवा फार्स ह्या गोष्टी आपल्याला माहीत आहे, पण काही नाटकं अशी असतात की जी क्लासिकच असतात, ते फार आपल्याला अंगविक्षेप करून, आरडाओरड करून, बॉडी लँग्वेजच्या गोष्टी करून. आणि भाऊकडनं करून गेलो गाव नाटक तुम्ही बघितलं असेल तर भाऊ कदमचा एक वेगळा जॉनर आहे अभिनयाचा, विनोदाचा, त्याचा एक वेगळा बाज आहे, टायमिंग एक वेगळ्या प्रकारे तुम्हाला बघायला मिळतं त्याच्या परफॉर्मन्समध्ये नेहमीच. तर सिरियल किलरमध्ये एक वेगळा bhau kadam तुम्हाला बघायला मिळेल, जो केदार देसाईने ॲज अ दिग्दर्शक म्हणून किंवा लेखक म्हणून जेव्हा त्याचं ते पात्र निवडलं, लेखक म्हणून दिग्दर्शक म्हणून जेव्हा त्याकडनं काम करून घेतलं तर तालमीमध्ये ते आम्हाला जाणवत होतं की हा वेगळा bhau kadam आज लोकांना बघायला मिळणार आहे. आणि ऑफकोर्स सगळ्यांचीच कामं, ashvini असेल आपली, ते, ते तेजस असेल किंवा श्रद्धा असेल, या सगळ्यांचे परफॉर्मन्स चांगले आहेत. प्रयत्न आम्ही सगळ्यांनी चांगला केलेला आहे. आणि अद्वैत थिएटर्सचं आतापर्यंत तुम्ही नाटकं पाहिलेली आहेत. प्रणय तेली आमचे खूप मित्र जरी जवळचे असले तरी निर्माता म्हणून मॅनेजमेंटमध्ये खूप त्यांचं मोठं काम आहे सिंधुदुर्ग आणि मुंबई पुण्यामध्ये. तर ते सोबत आहेत आणि मी त्यांच्या सोबत आहे. आणि या भूमिकेतनं <clears throat> अद्वैत थिएटरने हे serial killer बेसिकली नाव ऐकल्यानंतर आपल्याला म्हणजे आता हे बोललेच असतील तुम्हाला की एक सस्पेन्स थ्रिलर असं काहीतरी असेल, पण एक वेगळा अनुभव, अनुभूती ते नाटक पाहिल्यानंतर तुम्हाला नक्की असेल आणि आपल्या सगळ्यांच्या जीवनातली ती एक गो गोष्ट तुम्हाला रिलेट हो होईल अशी ती गोष्ट आहे त्याच्यात. आता आम्ही ते रिव्हील करत नाही बेसिकली गोष्ट काय आहे काय नाही, ते नाटक बघितल्यानंतर ती गंमत तुम्हाला समजेल त्यातली. ती प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, प्रत्येकाच्या घरात ती गोष्ट आहे आणि प्रत्येकाच्या घरातली गोष्ट म्हणजे serial killer आहे असं मला वाटतं. तर खूप आनंद होतोय की नाट्य कलाकृती तुमच्यासमोर आम्ही दसऱ्याच्या निमित्ताने यावर्षी घेऊन येतोय. आणि मला असं वाटतंय की प्रेक्षकांनी नक्की नेहमीच अद्वैत थिएटरच्या सगळ्या कलाकृतीला डोक्यावर घेतलेलं आहे आणि ही कलाकृती
सिरियल किलर रसिक प्रेक्षक तुमच्या माध्यमातून ते तुम्ही पोचवालच आणि रसिक प्रेक्षक हे नक्कीच त्याला तेवढाच उत्स्फूर्त प्रतिसाद देईल अशी अपेक्षा ठेवतो. कारण शेवटी आपण प्रयत्न करतो, रसिक प्रेक्षक कसा रिसीव्ह करतोय, कशा पद्धतीने ते घेतंय हे आपण कोणी सांगू शकत नाही. परंतु इतक्या वर्षाचा, अठरा वर्षाचा अनुभव जो आहे marathi रंगभूमीवरचा आणि जवळजवळ सव्वीस नाटकं या अद्वैत थिएटरच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि एक आवर्जून तुम्हाला सांगावंसं वाटतंय मला की सिद्धसंकल्पाच्या माध्यमातून प्रणय तेली असतील किंवा केदार देसाई सर असतील, हे एक निर्माते म्हणून उभं राहण्याचा प्रयत्न करतात हे marathi रंगभूमीवर. आणि माझा हा मानस आहे की नवीन नवीन निर्माते उभे राहणे खूप गरजेचे आहे आणि त्याच्यासोबत आपण आपली जे काय अनुभव आहे तो त्यांना शेअर करणं, त्याच्यासोबत तो बिझनेस म्हणून कसा डेव्हलप होईल यासाठी प्रयत्न करणं, हा माझा नेहमीच मानस असतो, नेहमीच प्रयत्न असतो. आणि एक निर्माता उभा राहिला तर एक संस्था उभी राहते, एक संस्था उभी राहिली तर अनेक कलाकार, अनेक दिग्दर्शक, अनेक लेखक उभे राहतात. त्यामुळे निर्माता जगणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला या निमित्ताने, तुमच्या निमित्ताने मला हे सांगावंसं वाटतं की प्रणय तेली एक सारखा चांगला निर्माता, जो ॲक्च्युली ही प्रेस कॉन्फरन्स भलत्या ठिकाणीच होती, परंतु मला बोलला की प्रणय तेली, प्रणय बोलले की नाही राहुल, आपण चांगल्या ठिकाणी करूया, आपल्या पत्रकार मित्रांना आपण चांगल्या ठिकाणी त्यांना एक मस्त मेजवानी देऊया. तर त्या निमित्ताने आम्ही कोहिनूर हे डिसाईड केलं आणि कोहिनूरमध्ये आज हे नाटकाची पहिली प्रेस कॉन, माझ्यामध्ये पहिलीच प्रेस कॉन्फरन्स असेल इथे, ही प्रेस कॉन्फरन्स आपण करतोय. त्यानिमित्ताने तुमच्याशी पुन्हा पुन्हा अशी भेट होते या निमित्ताने. तर तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या, प्रेम असू द्या. नेहमीच सगळ्या कलाकृतीला तुम्ही मला सपोर्ट केलेला आहे, नाटकांना सपोर्ट केलेला आहे. तर माझ्यासोबत ही माझी सगळी टीम जी आहे त्या टीमलाही तुमचं सहकार्य, प्रेम, आशीर्वाद मिळो ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
आनंदाची गोष्ट अशी आहे की marathi माणसं आता एकत्र यायला लागलेली आहेत. दोन निर्माते नॉर्मली कोण कॉपरेट करणार नाही, पण खरीच गोष्ट आहे की आमच्या दोघांचं कोऑर्डिनेशन हे अत्यंत उत्तम आहे आणि एक व्यवसाय कसा उभारू राहू शकतो जर माणसं एकत्र आली तर, याचं बहुतेक राहुलजी आपलं एक आयडॉल आपण ठरू याच्यातले असं वाटतं मला. यानंतर मी तेजसला विनंती करतो की आपलं मनोगत त्यांनी व्यक्त करावं.
नमस्कार. अ, माझं नाव तेजस पिंगुळकर आणि ही माझी पहिलीच एवढी मोठी प्रेस कॉन्फरन्स आहे आणि पहिलं अ, व्यावसायिक natak आहे माझं. मग अशी प्रणयदादाने सांगितलं तसं सिंधू संकल्पमधून मी अयोध्येतून आम्ही सगळ्यांनी सुरुवात केली आहे. हे आमचे दोन्ही दादा आहेत आमच्या पाठीशी आणि अयोध्येत मी अ, प्रभू श्रीरामांची अ, भूमिका साकारत आहे आणि त्याच्यानंतर हा त्यांच्याबरोबर केलेला हा दुसरा प्रोजेक्ट आणि तो सुद्धा एवढ्या मोठ्या स्केलला. हे वर्ष बघायला गेलं तर सिंधुदुर्गातल्या कलाकारांना म्हणण्यापेक्षा कुडाळमध्ये आम्ही सगळे कुडाळचे आहोत, आणि तिथल्या प्रत्येक कलाकाराला सिंधू संकल्पाच्या माध्यमातून म्हणा किंवा अयोध्येच्या माध्यमातून एक नवीन पायरी म्हणा किंवा एक नवीन स्टेज ह्यांनी दोघांनी आम्हाला उपलब्ध करून दिलं. आणि ते स्केल वेगळंच आहे, आम्ही ते सांगूच शकत नाही की त्याचं काय अनुभव आहे सध्या. आणि आत्ता ह्या नाटकातून पुन्हा मी एक नवीन पायरी पायरी ओलांडतोय किंवा पायरीवरती उभा आहे. advait theatre, सिंधू संकल्प, भाऊ सर, ashvini ताई, सगळे दिग्गज कलाकार आजूबाजूला आहेत. थोडंसं दडपण आहे पण खूप स्वप्नवत आहे सगळ्या गोष्टी. आणि मी खरंच दोघा दोन्ही दादांना thank you म्हणेन की ते पाठीशी आहेत. माझ्या इतर कलाकारांना ते पुढे काही करतील नक्कीच आमच्यासारख्या कलाकारांना पुढे घेऊन जातील. आणि राहुल सरांना पण thank you आणि तुम्हाला सगळ्यांना पण ही संधी मला आणि दोन शब्द मला तुमच्याशी बोलता आले. Thank you so much.
यानंतर आमच्या या serial killer नाटकातील प्रमुख नायिका ashvini यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना विनम्र अभिवादन. मी सिनेमासाठी आत्तापर्यंत अनेक प्रेस कॉन्फरन्स केलेले आहेत, पण हे माझं अतिशय उत्तम भाग्य आहे की मी एका नाटकासाठी इथे प्रेस समोर उभी आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनम्र अभिवादन आणि माझ्या दोन्ही निर्मात्यांना खूप खूप thank you की हा असा एक सुंदर अनुभव त्यांनी मला दिला. आणि मी जेव्हा जेव्हा प्रेसची बरेच जण आपण तेव्हा भेटत असतो, इव्हन कुठल्याही फुलं, स्पेशली फुलराणीच्या प्रेसला मॅक्सिमम लोक मला विचारत होते की फुलराणीचा तुम्ही चित्रपट करताय, मग तुम्ही नाटक कधी करणार? तर हे त्याचं उत्तर आहे असं मला वाटतं. याच नाटकाची मी बहुतेक वाट बघत होते आणि इतकी चांगली संहिता आणि इतका उत्तम रोल यांनी विश्वासाने माझ्यावर सोपवला आहे. तो मी कसा करेन तो भाग नंतरचा, पण त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय त्याच्यावर उतरण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. आणि हे जे सगळे कोकणातली लोक आहेत आणि मी पुण्याची, तसंही marathi इंडस्ट्री पुण्याशिवाय अपूर्ण आहे, त्यामुळे मला असं वाटतं की या नाटकातला फुल स्टॉप आहे तो मी आहे, पुणे. पण तरीही खूप खूप वर्षांनी नाटक करतेय आणि अक्षरशः नाटक करणं हे मी पूर्णपणे विसरले होते. त्यामुळे अगदी बालवाडीच्या पहिल्या वर्गात गेल्यासारखी माझी या नाटकापासून सुरुवात झाली आहे. म्हणजे आधीचा पिक्चरचा आणि सिरियलचा एक्सपिरियन्स सगळा रिहर्सल हॉलच्या बाहेर ठेवून यांनी मला आत घेतलेला आहे आणि अगदी बेबी स्टेप्सपासनं हा सगळा प्रवास माझा सुरू आहे. आणि आता स्टेजवर किंवा तुमच्या समोर उभं राहण्या इतका कॉन्फिडन्स अचीव्ह झाला आहे आणि याचं सगळं आणि सगळं श्रेय आमचे दिग्दर्शक केदार सरांना जातं. भाऊंबद्दल काय <laughs> बोलायचं म्हणजे मी एक दोन वर्ष दोन वर्ष झाली ना भाऊ घे डबलला, दोन वर्षापूर्वी मी यांच्याबरोबर एक चित्रपट केला होता घे डबल नावाचा.
आणि त्या ह्याच्यात एवढ्या मोठ्या स्टार बरोबर कसं मी बोलू, कसं मी बोलायला सुरुवात करू अशी एक भीती होती. आणि तो पिक्चर संपताना भाऊ एक अत्यंत चांगले माणूस, चांगले कलाकार आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, पण ते अत्यंत प्रामाणिक को ऍक्टर आहेत. त्यांना फक्त असं स्वतःचं काही चांगलं व्हावं असा हे नसतो, ते कायम सीनचा विचार करतात. आणि हा अनुभव अर्थात मी सिनेमा करताना घेतलाच होता, पण या नाटकात मला प्रकर्षाने ते जास्त जाणवलं, कारण नाटकात त्यांचा एक्सपिरियन्स काहीच्या काही आहे आणि तो अनुभव त्यांचा आम्हाला सगळ्यांना शेअर करून ते आमचंही काम चांगलं व्हावं किंवा ओव्हरऑल इम्पॅक्ट कसा चांगला व्हावा यासाठी सतत प्रयत्नशील असतात. भाऊ असे कलाकार फार कमी आहेत, कारण मी खूप लोकांबरोबर काम केलंय, पण इतका चांगला को ऍक्टर, इतका चांगला कलाकार, इतक्या मोठ्या मनाचा को ऍक्टर क्वचितच अनुभवायला मिळतो. आणि thank you. हा, मग आमच्या पुण्यात नसतं तसं, आम्हाला येतच असतं. नाही नाही, जोक्स अपार्ट, पण खरंच भाऊंनी तो जो एक दिलासा प्रत्येक ह्याच्यात ते देतात की नाही हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, किंवा एक ग्रुप डिस्कशन, म्हणजे ते त्यांच्याबरोबर एक डिस्कशनच्या योग्यतेचं ऍक्टरला समजतात समोरच्या, यातच त्यांचा मोठेपणा क्लिअर होतो. आणि हे श्रद्धा आणि तेजस ही एक वेगळी एनर्जी आहे, यांच्याबरोबर काम करताना पण खूप मजा येते. अर्थात मी हे सगळं आत्ता जे चालू आहे ते सांगतेय, पण अर्थात हे नाटक जेव्हा रंगमंचावर येईल तेव्हा तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही वाटतंय हे कळवण्याचा किंवा यातला सगळ्यात विश्वासाचा स्रोत हा मीडिया असतो. आणि त्यामुळे माझी मीडियाला विनंती आहे की प्लीज नाटक फक्त बघू नका, पण ते नाटक लोकांपर्यंत पोहोचेल कसं याचा याच्यासाठी आम्हाला सहाय्य करा. धन्यवाद.
Thank you Ashwini. खरं तर आज जिची तब्येत बरी नाही अशी आमची सगळ्यांची लाडकी श्रद्धा, मी निर्माता आहे पण खरं सांगतो आमचं सगळं प्रेशर ही एकटीच वाहत असते. पिन टू पियानो, कुठे काय कमी पडेल, कुठे काय लागेल, म्हणजे आपला रोल करत असताना देखील राहुलजींच्या माध्यमातून म्हटलं ते खरं तर आम्हाला जो बॅकअप दिला, पाठीशी राहिली ती श्रद्धा आहे. तो मी श्रद्धाला विनंती करतो की तिने तिचं मनोगत इथे व्यक्त करावं. आमच्या या नाटकातील दुसरी प्रमुख अभिनेत्री.
सगळ्यात आधी मी सगळ्यांची माफी मागते की मला याला उशीर झाला. माझ्या टीमसोबत तुम्ही सर्व पत्रकार मंडळी, I am really sorry, me late झाले. आणि खरंच मला असं सांगायला आनंद होतोय की अलबत्या गलबत्या ह्या नाटकाची पुण्याई म्हणावं लागेल. किरण जेव्हा वर्ल्ड रेकॉर्ड झाला तेव्हाच हे नाटक माझ्या वाट्याला आलं आणि खरंच हे श्रेय अर्थात आमचे अद्वैत थिएटरचे निर्माते राहुल भंडारे सर आणि प्रणय तेली सर यांचं आहे की केदार सरांनी जेव्हा माझं वाचन घेतलं तेव्हा मला असं वाटलं होतं की काय होईल, कारण भाऊंच्या बायकोची भूमिका आहे, सो आपलं कास्टिंग होईल की नाही हे, हे सुद्धा दडपण मनात होतं, बट नाही, त्यांनी खरंच माझा विचार केला, त्यासाठी मी खरंच या तिघांचे आभार मानते आणि स्पेशली भाऊंचे की इतकं छान वाटतं, म्हणजे असं जी भीती वाटत नाही. आधी अलबत्या गलबत्या करताना वैभव मांगलेंसोबत काम करताना जी भीती होती ती भाऊंसोबत काम करताना एक पर्सेंट पण वाटत नाही, पण जबाबदारी वाटते. म्हणजे advait theatre हे जरी हक्काचं प्रोडक्शन असलं माझ्यासाठी तरी सुद्धा ती जास्त जबाबदारी वाढली आहे असं मला वाटतं, कारण जेव्हा हे आपल्या घरातलं असतं तेव्हा ते खूप चांगलं होणं फार गरजेचं असतं. त्यामुळे खरंच आज जेव्हा सीमा ही भूमिका मला साकारायला मिळाली आहे तर अलबत्या गलबत्या ह्या नाटकात एक गोड कन्या राधेची भूमिका करते आणि इथे आता मी एक ठसकेबाज बायको आहे. तर ह्या दोन्ही भूमिका वेगळ्या रंगशैलीच्या आहेत. अर्थात हे काम करताना जेवढी कलाकार म्हणून मला मजा येते तेवढीच नक्की प्रेक्षकांना हे नाटक बघताना मिळणार आहे, कारण आपण एखाद्या गोष्टीमध्ये जेवढे गुंत गुंतून जातो, आपल्यासमोर ज्या काही गोष्टी दिसतात, म्हणजे इनफॅक्ट सोशल मीडिया असेल, असणारा एक छान असा फॅमिली ड्रामा आहे जे प्रेक्षकांना जेव्हा बघतीलच. अर्थात बारा तारखेला बारा ऑक्टोबरला shivaji natya mandirमध्ये शुभारंभाचा प्रयोग होणार आहे, तर तो आस्वाद प्रेक्षक जसे घेणार आहेत तसे कलाकार म्हणून आम्ही खूप छान आनंद घेतोच आहे. आणि ashvini ताई ऑफकोर्स माझी सिनियर आहे, त्यामुळे मला तेही भीती होती की ताई कशी असेल, ताईचा स्वभाव, बट नाही, खरंच एक फॅमिली असल्यासारखं वाटतं. इनफॅक्ट तेजस पण, आणि खूप आनंद आहे. Thank you so much Rahul sir, Kedar sir आणि प्रणय सर आणि स्पेशली भाऊ की तुम्ही मला संधी दिली, मी आज एका सुपरस्टार सोबत काम करते, त्याचा एक मला खरंच आनंद आहे. आणि जेवढं प्रेम अलबत्या गलबत्यावर केलं अर्थात तितकंच प्रेम तुम्ही सिरियल किलरवर सुद्धा कराल, कारण रंगभूमीशी माझं नातं जोडलंय असं मी म्हणते, कारण माझे आतापर्यंत सगळ्या नाटकांचे मिळून एक हजार पेक्षा जास्त प्रयोग झालेले आहेत, त्यामुळे हा एक अनुभव माझ्यासाठी खूप सुखद आहे. सो तुम्ही सगळ्यांनी तुमच्या मार्फत प्रेक्षकांना नक्कीच आवाहन करा की सिरियल किलर दोन तास टेन्शन फ्री होण्यासाठी नक्की बघायला या.
म्हणजे तू मला सिनियर आहेस, तुझे हजारपेक्षा जास्त प्रयोग झाले, माझं पहिलं नाटक आहे.
Thank you.